अखिल दिगंबर जैन सैतवाळ संस्था कारंजा लाड शाखेतर्फे रविवार 25 जानेवारी 2026 रोजी भव्य वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा स्थानिक बाबासाहेब धाबेकर सभागृहात सकाळी 10 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या मेळाव्यात सैतवाळ शाखांमधील वधूवरांचा परिचय करून दिला जाणार असून इच्छुकांनी आपल्या मुलामुलींची नावे व आवश्यक माहिती वेळेत नोंदवावी असे आयोजकांनी कळवले आहे. अध्यक्ष प्राध्यापक प्रवीण फुरसुले यांनी सर्व पालक वधूवरांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. या उपक्रमातून अनेक तरुण तरुणींना विवाहासाठी योग्य जुळणी मिळण्यास मदत होणार आहे. संपूर्ण vidarbha तील समाज बांधवांना एकत्र आणण्यासाठी विविध ठिकाणी बैठकांचे आयोजन करण्यात आले आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव, परतवाडा, मुक्तागिरी, अंजनगाव सुर्जी, रिसोड तसेच अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे कार्यकर्त्यांनी मेळावा यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. या उपक्रमासाठी कार्याध्यक्ष राजकुमार फुरसुले, उपाध्यक्ष संजय डाखोरे, धनंजय डोळस, सचिव पवन उखळकर, सहसचिव सुहास फुरसुले, कोषाध्यक्ष पपिश कहाते, सहकोषाध्यक्ष ललित रोडे, कार्यवाहक सचिन फुरसुले, सहकार्यवाहक संदीप हनवंते, संघटक अजय इंदाणे, सहसंघटक दीपक चुंबळे, मार्गदर्शक प्रकाश सरोदे, सुमेरचंद्र आगरकर, प्रमोद कहाते, दिलीप उन्होने, प्रकाश फुरसुले तसेच सल्लागार माणिकराव इंदाणे, सुरेश धुमाळ, नितीन काळे, प्रसिद्धी प्रमुख प्रफुल्ल बानगावकर आदींनी आवाहन केले आहे.